झोडगे येथील कैलासवासी नीताबाई जाधव व कैलासवासी इच्छामणी जाधव या मायलेकींचा दोन हंडे पाण्यासाठी पंधरा दिवसांपूर्वी बळी गेला होता. या हृदयद्रावक घटनेची नोंद घेत बंडूकाकांनी त्यांच्या कुटुंबाचे सांत्वन करण्यासाठी गेले असता पाणी टंचाईची भीषणता बंडूकाकांना समजली. या मायलेकींच्या पुण्यस्मरणार्थ व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने श्री वसंतभाऊ गीते यांच्या प्रेरणेतून पाच जलवाहतूक करणाऱ्या टँकरचे लोकार्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेली आगळी वेगळी भीमजयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी सर्वप्रथम दिवंगत मायलेकींना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या प्रसंगी झोडगे येथील पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाण्यासारख्या भीषण समस्येबद्दल नथाभाऊ देसले, ओम शांतीच्या कल्पना दिदी, कामगार नेते पिंजन नाना, देवरे सर आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून बंडू काकांच्या कार्याचे कौतुक केले.
सुउच्च पदावर जातो त्यावेळेस तो सर्वसामान्य माणसांना विसरून जातो. हा निसर्ग नियम आहे. शंभर मध्ये दोन चार लोक असं असतात की ते उपकार जाणतात, कृतज्ञता जाणतात आणि समाजाचं देणं म्हणून ते फेडतात. मी तर स्वाभिमानाने सांगतो, आमचे ज्येष्ठ नागरिक संघ एके दिवशी सहज भेट झाली काकाची ना आमची स्टँडवरती, कोणत्या तरी कार्यक्रमाला आले होते काका, त्यावेळेस भेट झाली आणि काकांना मी थोडीस कानात सांगितलं, काका ज्येष्ठ नागरिक संघाचे आमचे इमारत वगैरे झालेली आहे, परंतु तिथं परिस्थिती अशी आहे की जे व्हीलचेअर, ते वाकर जे वृद्ध काळामध्ये लागतं ते त्याला पाहिजे. शून्य मिनिटात काकांनी व्हीलचेअर आणि वाकर आणून दिले. त्याच्यावर बी थांबलो नाही, त्याच्यावर बी समाधान झालं नाही. त्या ठिकाणी लाईट नव्हता, ते लाईटचं सर्व मटेरियल शून्य मिनिटात काकांनी गाड्या गाड्या भरून ज्येष्ठ नागरिक संघाने पाठवून दिलं. ध्यानात आलं ते ध्यानात खूप पैसेवाले आहेत पण ध्यानात नाही. जनतेच्या जीवावर करोडपती झाले, ध्यानात नाही. जोडगेचा इतिहास जर पाहिला, पंच्याहत्तर वर्षापासून वीस वर्ष यांच्याजवळ होते, आजही पाण्याचा प्रश्न सुटला नाही काका.
रोडवरती आंदोलन केली आम्ही, जनतेच्या पाण्यासाठी केली. अरे शेतीला देऊ नको बाबा, पण माणसं वाचवायला तरी दे. नाही, ध्यानात नाही, पण भगवंत त्याच्या जवळ सर्व लेखी आहे. बंडू काका कोणाला चुकणार नाही. जेणे जसा पैसा कमवलेला असेल आणि तिचा त्याला एक दिवस राम द्यावा लागेल. आणि हे तुमच्या आमच्या हातात आहे. ज्या ज्या वेळेस धर्माला ग्लानी येते त्या त्या वेळेस एक महापुरुष तयार होतो, असा नियम आहे. तसं माळमाथ्यामध्ये मालेगाव तालुक्यामध्ये मी जाहीर सांगतो, मी जरी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा उपतालुका प्रमुख असेल तरी सुद्धा सांगतो की जो शेवट म्हणजे ज्याला शेवटची वेळ म्हणतात, पाणी म्हणजे जीवन आहे. एका पाण्यामध्ये मनुष्य वाचू शकतो. पन्नास ग्रॅम, शंभर ग्रॅम, दीडशे ग्रॅम पाण्यामध्ये मनुष्य वाचू शकतो. बंडू काका आता एका चार पाच टँकर दिलेले, एक दोन तीन चार, नुसतं खोटं नाही. टँकर देऊन दिली त्याला ते ट्रॅक्टर नाही, ट्रॅक्टर नाही, ड्रायव्हर नाही, पाणी कुठून भरून आणणार? अशा पद्धतीच्या लोकांची जे समस्या आहेत ते नाही. बंडू काकांनी जे काम करायचं ठरवलं ते मनापासून करायचे, नाही ते सोडून द्यायचं. बोलण्याला निर्भीड माणूस आहे, मोकळा बोलतो, तोंडावर बोलतो. कोणाचे गालात गालात असेल, गद्दार माणसं लोक या माळमाथ्याला. मी ते पक्षाचा बांधील माणूस आहे काका. ज्या दिवस वेळ येईल त्या दिवशी तुम्हाला शंभर टक्के मदत केल्याशिवाय राहणार नाही. पक्षाला सांगेल मी की माणूस लायक आहे, पक्ष सोडणार नाही, पण माणूस लायक आहे, त्याच्याबरोबर मला राहावं लागेल. पुढचं भविष्य आहे. आमचं जीवन गेलं, सत्तर वर्ष झालं, काय राहिलं आता? पण येणारी पिढी माफ करणार नाही.
आपल्या झोडग्या गावाचा सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे पाण्याचा, कारण जरी ही माझी जन्मभूमी नसली तरी कर्मभूमी आहे. आणि आली तेव्हाची बघते की पाण्यासाठी आम्ही पण तीन बोर केलेत काका, पण पाणी नाही. पण पहिली विनंती काकांना माझी हीच राहील की हा टेम्परवारी प्रश्न सुटेल, पण परमनंट ऑपरेशन झालं पाहिजे काका. या माळमाथ्याला जो आपला शेतकरी राजा आहे याला दुसरं पीक घेता यावं अशी पाणी जिरवा आणि पाणी अडवा ही मोहीम इथं राबवली पाहिजे. कुठलाच धर्म, जात, पक्ष न पाहता, कारण प्राणी हे जीवन आहे. आज जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो गुण होता, कारण ब्रह्माकुमारीत शिकवलं जातं की आत्मा अजर अमर अविनाशी सत्य आहे, चेतना कधी मरत नाही, शरीर देह मरतं. तर काकांना बघून, काकांच्या संपर्कात आल्यावर मला नेहमी हे फिलिंग, हे व्हायब्रेशन जाणवतं की ही एक अद्भुत सोल असेल. कारण दुसऱ्याचं दुःख बघून ज्याच्या डोळ्यात पाणी येतं, आणि आज आपले बांधव पण असतील बौद्ध धर्माचे, गौतम बुद्धाने ही शिकवण दिली, दया ही धर्म है, दयाच धर्म है, प्राणी मात्र पे दया करना ही धर्म है. काका गावात आले, ही घटना पाहिली आणि त्यांच्या मनात दया आली. तुम्ही काकांना काल फोनवर बोलताना म्हणले की काका तुम्ही असंच कार्य करत करत पाठीमागच्या जन्मात गेले असाल, म्हणून तुम्हाला पटकनी दुसऱ्याचं दुःख समजून येतं, दया येते आणि तुम्ही धावत येतात, कुठलाही स्वार्थ न साधता. आपल्या केंद्राला पण लाईटाचं समस्या होती, काकाने दहा मिनिटात ती समस्या सोडवली. लोक रोज देवापुढं दिवा लावतात किंवा नवरात्रीत अखंड दीपक लावतात. परमात्मा शिवाच्या घरामध्ये त्यांच्यामुळं वीज, लाईट, प्रकाश मिळतोय. असे अनेक कार्य काकांनी केलेत आणि भगवंताने दिव्य शक्ती काका तुम्हाला याच्यासाठी वापरतायत. दिव्य गुण तुमच्यामध्ये आहेत, त्या गुणांच्या आधाराने परमात्मा जो सुप्रीम पॉवर आहे हे पुण्य कर्म करण्याचं बल तुम्हाला देत आहेत, तुम्हाला ते निमित्त बनवतात आणि पुण्याचं जे गाठोडं आहे, पुण्याचा जो साठा आहे तो तुमच्या वाट्याला भगवंत देत राहतात.
या प्रसंगी बंडूकाकांनी आपल्या मनोगतातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समाज उपयोगी कार्याचा आढावा दिला.
दया ज्याच्या अंगी तोच खरा परमात्माचा धनी आणि परमात्मा प्राप्तीच्या वाटेवरचा प्रवासी. त्याच बाबासाहेबांनी ज्या शिकवणी दिल्या त्या शिकवणींना अधीन राहत त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आजचा हा पाच टँकर मोफत जलसेवा लोकार्पण सोहळा आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. आजचा ह्या लोक अर्पण पाण्याच्या टँकरचा लोक अर्पण सोहळ्याच्या मागची भूमिका, जेव्हा ह्या मायलेकींची घटना घडली आणि माझ्या कानावर विषय आला, मी त्या दिवशी बाहेर होतो. समाधाननीच फोन केला होता आपल्या अण्णाभाऊ साठे समितीचे अध्यक्ष समाधान दादाने, आणि समाधाननी फोन केल्यानंतर मी येतो म्हटलं दुसऱ्या दिवशी. तर यायला दोन दिवस गेले, तर मी एक दिवशी दारावर आलो. दारावर आल्यानंतर तिथली परिस्थिती बघितली तर अतिशय भयावह परिस्थिती, अतिशय केविलवाणी परिस्थिती. आणि जेव्हा तिथल्या मायमाऊलींनी आणि बाकीच्यांनी सांगितलं की काका आमच्या गावामध्ये दोनशे लिटर पाणी हे ऐंशी रुपयाला ड्रम भरला जातो आणि वीस रुपयाला पन वीस लिटरचा ड्रम किंवा दहा पंधरा रुपयाला वीस लिटरचा ड्रम भरला जातो. म्हणजे पाण्यासाठी युद्ध होतील. तुम्ही जर नीट वापरलं नाही आणि तुम्ही जर वेळेवर जागृत झाला नाही तर हे पुराण पूर्वीच्या लोकांनी सांगितले ना, आज पाण्यासाठी जीव जायला लागलेत आणि भांडणं व्हायला लागलेत आणि गोळीबार सुद्धा होतात, हे सुद्धा आपण पाहिलं आणि ती परिस्थिती आलेली. दीदींनी या ठिकाणी विषय ठेवला की टेम्पररी विलाज करून चालणार नाही, परमनंट विलाज केला पाहिजे. परमनंट विलाज हा कोणता एकटा राव करणार नाही, जनता हीच खरी जनार्दन असते. जनतेने जर मिळून केला तर निश्चितपणाने त्याच्यावर पाणी अडवा आणि पाणी जिरवा हा उपक्रम करून गावोगावचं पाणी जर अडवलं तर तो प्रश्न मिटल्याशिवाय राहणार नाही. कर्नाटकमध्ये अनेक ठिकाणी त्या गावाचं पाणी, धब्यांचं पाणी सुद्धा त्याच गावांमध्ये अडवलं, शोषखड्डे केले तर ते गाव सुजलाम सुफलाम झाले. अण्णा हजारेंनी सुद्धा पाणी अडवा पाणी जिरवा, हिरवे बाजार हे आपल्या समोर आहेत. म्हणून आमच्यासारख्या भामट्या पुढाऱ्यांच्या आश्वासनांच्या आणि याच्यावर विश्वास न ठेवता तुम्ही आपण सगळेजण जागृत राहा, जनता म्हणून काम करा. जर एकदा तुम्ही आम्ही एकत्र आलो तर दिदींनी सांगितल्याप्रमाणे या भागाचा कायमचा प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही. आणि वेळ आणि काळ ही त्याच्यावर विलाज असते. आज ह्या दोन मायलेकींचा जीव गेलेला आहे दिदी, दोन हंड्यांसाठी. हे इतकं मोठं अंजन भरून गेलेलं आहे तुम्हा आम्हा इथे बसलेल्यांच्या सगळ्या पुढाऱ्यांच्या, नुसत्या एकट्याच्या नाही, असतील नसतील त्यांच्याही नाही, सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अंजन भरून गेलेलं आहे की आता तरी सुधरा आणि हे करा. आणि मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये बोरी आंबेदरीचा विषय ठेवला, लुल्ले डॅमचा विषय ठेवला. नाना मी विषय, तुम्ही सगळे मायबाप जागृत आहात, हुशार आहात, तुम्हालाही कळतं. मला राजकारण करायचं नाही, हा राजकीय कार्यक्रम नाही. जे काम तुम्ही आत्म्यातनं करतात ना तेच काम परमात्म्याच्या पायावर फूल म्हणून जात असतं. जेव्हा तुम्ही हेतू ठेवून कराल तर ते काम स्वार्थी असतं, ते परमात्म्याच्या पायावर जात नसतं, ते डबलनेस चुकीच्या पद्धतीने आपल्यावर इफेक्ट करत असतं. मला वाटतं मी काही आज हे टँकर दिले नाही दीदी दोन हजार अठरा मध्ये, आणि देणारा मी नाही, करून घेणारा परमात्मा आहे. चांगलं कर्म, पैसे कमवण्याच्या संध्या अनेक येतात, पैसे कमवण्याच्या संध्या अनेक येतात, पुण्य कमवण्याच्या संध्या फार थोड्या असतात. आणि ती संधी जी असते ती वरमाई सारखी असते, तिला दोन पावलं पुढे जाऊन पायघड्या टाकून आपल्या घरात आणायचं असतं. मी फक्त हे संधी रूपी पुण्य कर्म कर्म करण्याची संधी होती, त्या संधीचं दोन पाऊल पुढे आलो आणि पुण्य कर्म जे म्हटले ना की दोन पिढींना कामात येईल हे करा. ते म्हणतात ना की तुम्ही कितीही पैसे कमवले तरी ते शून्य आहे, संकटाच्या वेळी शून्य आहे. तुम्ही जे काही कमवलेलं पुण्य असतं तेच तुमच्या कामी कामी येत असतं. हे पुण्य कमवण्याचं काम आहे, हे राजकारण नाही, काहीच नाही. दोन हजार अठरा मध्ये दुष्काळ पडला तेव्हा अनाथांची माय सिंधुताईंना आणून आपण मार्केटमध्ये पाच टँकर लोकार्पण केली, दोन वैकुंठ रथ लोकार्पण केली आणि चोवीस खेड्यांना पाणी पाजलं. त्यावेळेला पाजण्याचं काम त्यांनी केलं, पण आपल्या हातून केलं, हे आपलं परमभाग्य. एवढंच नाही तर गाय माय कंकराळ्याच्या गाईला आणि दाभाडीच्या गायींना गोशाळा आहे, तीन तीन दोन दोन हजार गायी आहेत, तिथे सुद्धा आपल्याला पाणी पुरवण्याची संधी देवाने दिली. म्हणून हे काम परमात्माने आपल्या हातून करून घेतलं. हे सगळ्यात आपल्यासाठी मोठं आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे आमच्या सगळ्या बारा बलुतेदारांसाठी. इथे बसलेला प्रवीण बी बारा बलुतेदारचे, आप्पा वानखेडे बी बारा बलुतेदार आहे. हे श्रेय माझं एकट्याचं नाही. आदरणीय नथू बाबा, पक्ष ज्याचे त्याचे वेगळे असतात, पण चांगल्या विचाराच्या पाठीशी तुम्ही सुद्धा मायबाप बारा बलुतेदारचे जे आहेत, माझी दीदी सुद्धा बारा बलुतेदार आहे. बारा बलुतेदार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जातीपाती मानल्या नाहीत. जातीपातीच्या पलीकडे जाऊन जे सगळे जाती धर्माचे आहेत ते सगळे एकत्र येऊन जे काम उभं केलं त्याला बारा बलुतेदारांचं शासन आणि राज्य म्हणतात. तेच काम आपलं चाललेलं आहे. शिवाजी महाराजांनी रायगडावर सुद्धा मुस्लिम बांधवांसाठी मस्जिद बांधली होती. हा पुराण आणि इतिहास सांगतो हे सगळं. आणि बारा बलुतेदारांच्या जीवावरच हे सगळं स्वराज्य उभं राहिलं. मला वाटतं खऱ्या अर्थाने तन मन धनापासून जर बारा बलुतेदार एकत्र आले तर या जोडग्याचा पाण्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी मिटल्याशिवाय राहणार नाही. ही ट्रक आणि एकही गरीब किंवा चांगल्या घरातल्या माय भगिनीला गुंडा इकडे तिकडे फिरून आणि वनवन करू देणार नाही, हा शब्द देतो. तुम्हाला तीस चाळीस जण पुढे आलेत नथू बाबा, ज्यांनी त्यांनी आई किंवा वडील वारले असतील, हे माझ्या आईच्या पुण्यस्मरणार्थ ही डिझेलनी पावती. ज्या वेळेला तुमच्या घरातनं त्या पावतीतनं हजार लोकांच्या घरात पाणी जाईल आणि हे करेल, नुसतं बंड्यांनाच वाटाले पुण्य नको, ते तुम्हाही गावना वाटाले थोडंफार पुण्य घ्या, हे मी सांगेल. जेवढे भांडे आहेत ना सगळे भांडे लाईन मध्ये लावून द्या. सहा लाईनी लावा, सहा कॉक आहेत, सहा कॉक मधून पाणी घ्या. जर तुम्ही शिस्त पाळली तर ती खऱ्या अर्थाने महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांची जयंती साजरी केली आणि त्यांच्या कार्याला आपण सलाम केला असं होईल.
बाबासाहेबांनी चवदार तळ असो वा नवीन धरणाच्या निर्मितीसंदर्भात मांडलेले विचार असो, ते आजच्या काळात किती दूरगामी होते हे नमूद केले. शिवाय दिवंगत मायलेकींच्या स्मृतीला खरी आदरांजली म्हणून एक ट्रक टँकर, एक चारशे साठ टेम्पो टँकर व तीन टँकर असे एकूण पाच टँकरचा स्वखर्चातून लोकार्पण बंडूकाका बच्छाव यांनी केला.
बोला विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शाहू फुले आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
छत्रपती शाहू महाराज की
जागली आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं
भेटलं.
ओ, पिचलेला इजलेला टाहो कधी न कुणा कळला. तळमळलीस तू करपुनी हिरवा पदर तुझा जळला.
छळ केला पिढी जात तुझा ग उखडून वनराई. अपराध किती झाले पण आता शरण तुला आई. परतीन आली जाण जागर झालं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.